yawal येथील राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये रावेर yawal विधानसभा क्षेत्राचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष फैजान शहासह युवक काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निवेदन दिले आहे व या आणि आगामी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव असल्यामुळे नागरिकांना न सूचित करता लोड शेडिंग करू नये व वीज पुरवठा खंडित करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. सदरचे निवेदन शुक्रवार दिनांक एक march रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आले आहे. yawal शहरात राज्य विद्युत वितरण कंपनीचे कार्यालय आहे. या कार्यालयात कार्यकारी अभियंता यांच्याकडे युवक काँग्रेसचे yawal Raver विधानसभा क्षेत्र अध्यक्ष फैजान शहासह युवक काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की या महिन्यात महाशिवरात्री, त्याचप्रमाणे आगामी महिन्यात पवित्र रमजान महिना, होळी, धुलिवंदन, गुढीपाडवा, ईद उल फित्र, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, हनुमान जयंती, रामनवमी असे विविध प्रकारचे सण आहेत. सर्व धर्मीय बांधवांचे सण असल्यामुळे आपण या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता लोड शेडिंग करू नये, त्याचप्रमाणे वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी दक्षता घ्यावी अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे.
नमस्कार. येत्या march आणि या march आणि येत्या एप्रिल महिन्यामध्ये विविध सण उत्सव आहेत, त्यानिमित्त आम्ही एक युवक काँग्रेसतर्फे एक लेखी निवेदन अ, दिलेले आहे. मान्य कार्यकारी अभियंता एम एस सी बीचे आपले जे आहेत त्यांना आम्ही मागणी केलेली आहे की येत्या दोन महिन्यात विविध सण उत्सव आहेत, त्यानिमित्त वीज पुरव वीज पुरवठा खंडित करण्यात येऊ नये किंवा लोड शेडिंग किंवा होत आहे ते बंद रद्द करण्यात यावे, असे एक आम्ही लेखी निवेदन कार्यकारी अभियंता यांना दिलेले आहे. आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे की आम्हाला अ, आंदोलन करण्याची अ, गरज पडणार नाही याची आम्हाला अपेक्षा आहे आपले एम एस सी बी जे विभाग आहे त्याकडून.
सणासुदी काळात जर वीज पुरवठा खंडित झाला तर युवक काँग्रेसकडून आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.